नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख आपलं स्वागत करतो परत एकदा. मागच्या एक 7-8-10 दिवसापूर्वी आपण अभिमन्यू पवार यांचं एक्सवरचं जे ट्विट आहे तर त्याचा दाखला देऊन सांगितलं होतं की PSIच्या 392 पदं जे आहेत तर त्याची जाहिरात 2 आठवड्यात येणार आहे किंवा पुढच्या आठवड्यात येणार आहे त्यांनी सांगितलं होतं. मला वाटलं होतं की मंगळवारी येईल, पण ठीक आहे गुरुवारी का होईना, पण आज साईबाबांच्या काय म्हणता येईल की गुरुवारी जे आहेत गुरु मानणाऱ्या लोकांना ही एक चांगली संधी आहे की 392 जे पदं आहेत तर 392 जे पदं जे आहेत तर ते आलेली आहेत. PSI कंबाईनची जी मिसिंग होती मराठा समाजासाठी जी जागा यायला पाहिजे होती त्या देखील आलेल्या आहेत. आता एकंदरीत किती पदं आहेत, आपण याच्यासाठी अर्ज प्रक्रिया काय काय करणार आहोत, काय काय नाही, कशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता, डिटेलमध्ये तयारी आता आपण करू शकतो. आणि या भरतीचा नोटिफिकेशन जे आहे तर ते आता आलेलं आहे. बघा 14 ऑगस्ट ही आताची तारीख आहे, 14 ऑगस्ट 2025ची. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपली जी वेबसाईट आहे, काय म्हणता येईल, महाराष्ट्र शासनाची MPSCची वेबसाईट आहे, यावरती हे आलेलं आहे. तर तिथून मी याची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डाउनलोड करायला देणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचा हा GR आहे, शुद्धीपत्रक आहे. यामध्ये तारीख बघा 14 ऑगस्ट 2025ची आहे. सध्या मी तुमचे काही प्रश्न जे आहेत तर ते प्रश्न घेणार नाही आहेत सध्या, ठीक आहे. सध्या आपण फक्त एवढं बघून घेऊया. यामध्ये बघा सांगितलेलं आहे की पदसंख्या जी आहे पोलीस उपनिरीक्षक PSI पदाची 392 पदे जी आहे तर ही काय आहे, मंजूर झालेली आहे. काहीतरी काय म्हणता येईल की जे आकृतीबंध होता गृह खात्याकडून तर तो आयोगाकडे गेला नव्हता, तर त्यामुळे ही जी पदं आहे तर मागच्या भरतीत ॲड नव्हती झाली, पण आता ती ॲड झालेली आहे. मग आता यामध्ये कोणकोणत्या पदं आहेत आणि कोणकोणत्या जातीसाठी किती काय पदे आहेत ते आपण बघूया. बघा यासाठी 43 पदे अजातीयसाठी, अजसाठी 31 आहे. जे अराखीव आहे म्हणजे जे ओपनचे कॅटेगरी आहे, ओपन कॅटेगरीसाठी जवळपास 110 पदं आहे आणि आरक्षित पदं जे आहेत तर ती 282 पदं आहेत, ठीक आहे. तर त्यामध्ये आता विजातीय जे आहे तर 29 आहे, भटक्या विमुक्त जातीसाठी 9 आहे, then इतर मागासवर्गीयासाठी 9 आहे, 3 आहे, मागासवर्गीयांसाठी 29 आहे आणि दुर्बल घटकांसाठी जवळपास 39 जागा आहे. तर अशा 392 पदांसाठी हे जे आहे तर हे आता पत्रक आलेलं आहे. यामध्ये रिक्त जे समांतर आरक्षण आहे तर ते समांतर आरक्षण देखील आलेलं आहे. फक्त दिव्यांगासाठी समांतर आरक्षण नाही आहे आणि म्हणजे वयाची अट जी आहे दिव्यांग उमेदवार जे आहेत तर ते अपात्र आहेत. न आता ही जी वयोमर्यादा आहे, वयोमर्यादा 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुमची कॅल्क्युलेट करणार आहे. यामध्ये कमीत कमी वय तुमचं 19 असायला पाहिजे. ठीक आहे, जर तुम्ही खुल्या वर्गातून फॉर्म भरणार असाल तर 31 वर्षापर्यंत तुम्ही असाल तर हा फॉर्म भरू शकता. Then मागासवर्गीय दुर्बल घटक असेल तर 34 आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडू असतील अराखीव ग्रुपमधले तर त्यांना 36 वर्षापर्यंत यामध्ये सवलत आहे. Then मागासवर्गीय जे आहे तर त्यांना 36 वर्ष आहे. माजी सैनिक असाल तुम्ही आणि माजी सैनिकामध्ये जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला 36 वर्ष यामध्ये आहे. दिव्यांग जे आहे तर त्यांना यामध्ये अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. बघा, आता यामध्ये तुम्हाला उंची वगैरे पण दिलेली आहे. शारीरिक मोजमाप उंची जी आहे तर ती कमीत कमी 165 सेंटीमीटर असायला पाहिजे. महिलांसाठी 157 सेंटीमीटर आहे. छाती जी आहे तर ती 79 आणि 5 सेंटीमीटर जी आहे तर ती फुगून वगैरे ते असायला पाहिजे, राईट. आणि प्रथमच यामध्ये उभयलिंगी जे आहे तर यांना देखील स्वतःची लिंग ओळख पुरुष अशी केलेल्या उमेदवारापैकी किमान 165 आहे. स्वतःचं लिंग ओळख महिला पुरुष तृतीयपंथी अशी केलेल्या उमेदवारांसाठी आवश्यकता नाही. म्हणजे तृतीयपंथी जर कोणी फॉर्म भरत असेल तर त्यांच्यासाठी आवश्यकता नाही आहे. पण ठीक आहे, आता हा GR थोडासा या गोष्टीमुळे वादग्रस्त असू शकतो. बाकी हा शासन निर्णय जो आहे तर तो 4 ऑगस्ट 2021च्या याच्यानुसार उपनिरीक्षक संवर्गासाठी या ज्या जाहिराती आहेत म्हणजे ही जी पदं आहेत तर ती आलेली आहे ना. आता जर तुमचे काही प्रश्न असतील तर यासाठी तुम्ही विचारू शकता. सदरील PSI पेपरची तयारी, PSI पदाची तयारी कशा पद्धतीने करायची यावरती आपण डिटेल्ड ॲनालिसिस करणार आहोत. अभ्यासक्रम काय असणार आहे, PSI पदाची जिम्मेदारी काय असते, जबाबदारी काय असते, कोणकोणत्या अभ्यास करावा लागतात, पुस्तकं कोणकोणती आपल्याकडे लिस्ट असायला पाहिजे. आतापासून जर अभ्यास केला तुम्ही तर पूर्व परीक्षा जी आहे तर ती क्रॅक करू शकता का, याबद्दल सविस्तर मार्गदर्शन जे आहे तर ते आपल्या चॅनलवरती आपण करणारच आहोत. मीनवाईल आपल्याकडे 1 ते 1.5 मिनिट आहे. जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही विचारू शकता, किंवा जर तुम्ही नंतर जरी व्हिडिओ पाहणार असाल, आता लाईव्हमध्ये तर ठीक आहे, तुम्ही लाईव्हमध्ये प्रश्न विचारू शकता, पण रेकॉर्डेडमध्ये तुमच्या कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. चला, आता अभिमन्यू पवार जे आहेत तर यांनी आपल्याला चांगली एक गोड बातमी दिलेली आहे. कारण अभिमन्यू पवार यांनी काय केलं होतं की त्यांच्या एक्सवरून अभिमन्यू पवार यांनी जे आहे तर एक 7-8-10 दिवसापूर्वी एक्सवरून माहिती दिली होती की जे आकृतीबंध जायला पाहिजे होता गृह विभागाकडून शासनाकडे आणि शासनाकडून MPSCला, तर तो गेला नव्हता. मग तत्परतेने मुख्यमंत्र्यांनी यामध्ये हस्तक्षेप करून थोडासा सहकार्य करून ही जी PSIची जी पदं जी आहेत तर ती आलेली आहेत. तर अशा पद्धतीने अभिमन्यू पवार यांचं देखील आभार आणि धन्यवाद मानावं लागतील. सर्व विद्यार्थी असोसिएशन शिक्षकांच्या वतीने मी आभार मानतो आणि ही एक चांगली संधी चालून आलेली आहे. बघा, आता रेस कशी जिंकायची आहे हे तुमच्यावरती डिपेंड आहे. आतापासून अभ्यासाची जरी तयारी केली तर पुढच्या 60 ते 90 दिवसामध्ये तुम्ही चांगली तयारी करू शकता. आणि जे पद आहे 2025मध्ये फक्त MPSCचं नाही, सरळ सेवा असेल, गट क, गट ड, बाकीचे सगळे जे पदं जे आहेत ना, तर ते तुमची वाट पाहत आहेत. नाऊ शुभेच्छा देतो मी तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील तर विचारू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.